हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आम्ही चाललेलो आहे मुंबईला. तर एक हे झालं माहिती आहे, तुम्हाला तेच दाखवा सांगायचं आहे. तर माझ्या मिस्टरांना म्हणजे कुठल्याही नवऱ्याला बायकोच्या माहेरी जायला अजिबात आवडत नाही. तसं माझ्या मिस्टरांचं पण आहे, त्यांना पण माझ्या माहेरी यायला अजिबात नाही आवडत. मी प्रत्येक वेळी त्यांना चला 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 म्हणत असते, पण ते काही जास्त मनावर घेत नाही. कधी कधी येतात, कधी कधी नाही. पण ह्या वेळेस ना त्यांना यायचं होतं, पण मीच म्हटलं नका, तुम्ही नका येऊ आता, घरी पण नका येऊ. म्हणजे मी घरी येण्यासाठी पण त्यांना बंदी घातली. तर कशामुळं, तर हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळेल. चाललो आता आम्ही. असं निघालो आता आम्ही मुंबईला निघालेलो आहे. त्यांना तर घरी पण येता नाही आलं आणि काहीच नाही. सगळेजण वाट बघत बसले होते घरी, पण घरी काय आता आलं नाही. हा, घरी आलेच नाहीत ना. का बरं असं
गाडी लेट होईल.
गाडी लेट.
कर्जतून निघायलाच उशीर.
आणि मला म्हणले मी
आणि रिझर्वेशन होतं अकराच्या गाडीचं, मग कसं येणार?
मला म्हणले मी लवकरच निघणार आहे सात वाजता.
हा, सकाळच्या अकरा दहा.
तर आता चला आम्ही चाललोय आणि मला एक गोष्ट दाखवायची तुम्हाला. सगळेजण वाट बघत, अक्काला पण वाटलं की घरी यावं, बाळाला भेटावं. त्यांची इच्छा होती घरी जाऊन बाळाला भेटायची, पण ते काही झालं नाही. बरोबर ना?
हो ना, कोणतं काय?
काय काय म्हणतात पुणे पुणे थांबा तुम्हाला. तर एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. बारामती मध्ये आता फेमस झालेलं तुम्हाला तर माहिती आहे, सूरज चव्हाण फेमस झालेला आहे बिग बॉसची ट्रॉफी वगैरे जिंकून. तर अगोदरच तो फेमस होता, पण आता जास्त सगळ्यांना आता कळलंय की तो कुठला आहे, काय आहे ते. आणि मी पण बारामतीचीच आहे. तर तुम्हाला ना एक गोष्ट मला दाखवायची आहे की बारामती म्हणजे तो प्रॉपर बारामतीतला नाही आहे. जसं आम्ही बारामतीतलं एक दुसरं एक किलोमीटरवरती आमचं गाव आहे, तसंच तो पण आहे, प्रॉपर बारामतीचा नाही आहे. बारामतीच्या जवळपास खूप सारी गावं आहेत आणि फेमस जे आहे ते बारामती. त्याच्यामुळे जे लोक जे बोलतात ते मी बारामतीचे बारामतीचे, जवळपास तालुका तोच लागतो सगळ्याला, सगळ्या गावांना जवळपासचे जे गाव आहे ते. आणि तिथल्याच एका छोट्याशा गावातून फेमस झालेला आपला सूरज चव्हाण. तर मला एक कमेंट आली की ताई तुम्ही त्याच्या घरी जा गेलात असेल तर आता तुमचं त्याचं गाव जे आहे ते एकच आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याला भेटून या. तर एवढा काय माझ्याकडं टाईम नव्हता, माझ्याकडं फक्त थोडे दिवस होते, दोन दिवस होते आणि त्यात मला कुठंच जाता नाही आलं. माझ्या काही गोष्टी आहेत ब- करायच्या त्यासुद्धा राहिल्या आणि त्याच्यामुळे मला कुठं जाता पण नाही आलं. आणि अ, सूरज चव्हाणकडं कधी जाणार, तर तुम्हाला मी दाखवते सूरज चव्हाणचं गाव अ, कसं आहे लांबूनच. तसं तुम्ही त्याच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, पण आम्हाला तिथून खूप जवळ आहे सूरज चव्हाणचं गाव, तर ते तुम्हाला दाखवते सूरज चव्हाणचं गाव हे आहे म्हणून.
हां, तर ते आहे सूरज चव्हाणचं गाव. आम्ही सूरज चव्हाणच्या गावाच्या इथून चाललेलो आहे. तर इथून बारामतीच्या जवळच आहे त्याचं गाव. बारामतीत नाही पण त्याच्या जवळ आहे आसपास. मोडवे म्हणून गाव आहे इथून. तर ते आहे सूरज चव्हाणचं गाव. तर आम्ही तिथून त्याच्या गावावरून आता चाललेलो आहे. तर मला मी भेटले असते पण मला टाईम जो होता तो कमी होता, त्याच्यामुळं काय मला भेटता नाही आलं, जाता नाही आलं. आणि नाही तर मी गेले असते. भरपूर असे जे रील स्टार आहेत ते बारामतीमध्ये आहेत, त्यांची पण नाही गाठभेट करता आली. यूट्यूबर जे आहेत भरपूर मोठे मोठे चांगले चांगले यूट्यूबर आहेत फेमस, ते पण बारामतीमध्ये आहेत. तसंच सूरज चव्हाण पण बिग बॉस विनर जो आहे तो तो त्याचं पण गाव इथंच आहे जवळ. त्याच्या गावावरून आता आम्ही चाललेलो आहे. तर ते तुम्हाला दाखवलं सूरज चव्हाणचं गाव.
त्याच्या आतमध्ये त्याचं गाव आहे, कारण त्याचं गाव असं आड आडमार्गाने आड रानासारखं आहे. तर तिथं जास्त काय हे नाही, म्हणजे बस जास्त जात नाही. तर अशा प्रकारे त्याचं गाव आहे आडमार्गे आ- आडमार्गे या ठिकाणी. तर मला जर जायचं असतं तर मला पण घेऊन जायला कोणी नव्हतं. रोहिणी होती पण त्यांना एवढं जास्त इंटरेस्ट नाही आहे. आता रुपालीन ते आम्ही जसं जावा जावा व्हिडिओ वगैरे करतो तर त्यांना माहीत आहे की कोण स्टार आहे काय आहे, म्हणजे माहीत असतं त्यांना. पण रोहिणी त्यांना एवढं काही जास्त माहीत नाही, त्यांना काही एवढं त्याची हे नाही पडलेले. जे लोक रील्स काढतात, व्हिडिओ बनवतात, हे बनवतात, ब्लॉग बनवतात, त्यांना त्याचं महत्त्व असतं की हे लोक काय करतात आणि किती हे आहेत ते. तर आता आम्ही निघालेलो आहे. तर मगाशी मी तुम्हाला सांगत होते की मी माझ्या मिस्टरांना घरीसुद्धा नाही बोलवलं, तेव्हा घरी बोलायला बंदी घातली, डायरेक्टच म्हटलं की नका येऊ तुम्ही. तर झालं असं की मी रिझर्वेशन वगैरे केलं होतं अगोदर, तर त्यांना मी म्हटलं होतं की रिझर्वेशन कधीचं करू, तर ते म्हणले अकरा सव्वा अकराचं कर. तर म्हटलं तुम्ही ति याल का लवकर, तर म्हणले हा मी येईन, लवकरच येईन, सात वाजता निघेल. तर रिझर्वेशन वगैरे करून झालं आणि मला हे टेन्शन की ते येत आहेत का नाही, कारण तिकडून त्यांना गाडी खूप लेट होती, त्याच्यामुळं मला धाकधूक होती की ती येतात का नाही लवकर. गाडी जर गेली तर आपल्याला गाडी पण नाही भेटणार.
आणि रिझर्वेशन पण फुकट जाईल, कारण दोन हजार रुपये मी रिझर्वेशन करण्यासाठी घालवलेले, तर तेवढे सगळे फुकट जातील कारण ते आले नाहीत तर. आणि दुसरी गाडी होती ती एकदम लास्टची होती, पावणे सात वाजता अशा गाड्या होत्या आणि सगळ्या फुल होत्या, कारण आता गर्दी होत्या अचानक म्हणजे दिवाळीच्या, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या फुक फुल होत्या आणि ती तेवढीच मला सीट भेटलं. तर ते त्यानंतर मग त्यांना यायला तिथूनच उशीर झाला, फार पावणे अकरा वाजता त्या बारामतीमध्ये पोहोचले आणि तिथून मग सव्वा अकराला लगेच गाडी होती आणि तीच गाडी जर गेली तर आमचं तिकीट हे सगळं वेस्ट जाणार. आणि त्यांना यायला उशीर झाला, त्याच्यामुळं घरी थांबायला टाईमच नव्हता. ते सव्वा पावणे अकरा वाजता बारामतीच्या स्टेश स्टे स्टँडवरती आले आणि सव्वा अकराला तर आमची गाडी होती. मग ते कधी घरी जाणार, कधी काय करणार. आणि घरी मम्मीने सगळं स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला, चिकन वगैरे आणलं होतं, सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि आमचं जेवण झालं तरी ते येईनात. त्याच्यामुळे मग म्हटलं की आता जेव्हा त्यांचा फोन येईल तेव्हा मग आपण हे करूया की त्यांना जर टायमात आले तर घरी बोलवू, नाही तर मग तसंच तसं तिकडून तसंच न्यायला लागेल. कारण घरी क घरी कधी येणार, घरी यायला दहा मिनटं, त्यानंतर तिथून पुढं चहा आणि तिथून पुढे मग जेवण कधी करणार, बाळाला कधी भेटणार. तर अक्का त्या म्हणत होत्या की मला बाळाला वगैरे भेटायचं होतं, हे पण म्हणत होते बाळाला भेटायचं होतं. मग त्यांना म्हणलं की तुम्हाला बाळाला भेटायचं होतं तर तुम्ही लवकरच यायचं होतं, आत्ता तुम्ही घरी येऊच नका, आता तिथून आपण तसं स्टँडवर तिथंच थांबा, मी लगेच तिथूनच तिथं स्टँडवर येते आणि तसंच आपण जाऊ. मग ह्यासाठी मला बंदी घालावे लागले त्यांना. ते जर लवकर आले असते तर मग आपण ते गेले असते घरी, पण ते लवकर आले नाही त्याच्यामुळे त्यांना तिकडून तसंच न्यावं लागलं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओ.